पेठ तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पावसाने हाहाकार माजवलेला आहे. शनिवारी सायंकाळी 7 वाजल्यापासून सुरू असलेल्या विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनाने अखंड सुरू असलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. भात शेती मोठ्या प्रमाणावर पाण्याखाली गेली असून शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला गेला आहे. तसेच रस्त्यांची दुरावस्था झाल्याने वाहनधारकांचे हाल होत आहेत. अनेक ठिकाणी विजेचे खांब कोसळल्याने खालील गावांमध्ये काळोणे, म्हसगण, जांभूळपाडा, दाभाडी, शिवसेत, आंबे आदी भागात वीज पुरवठा ठप्प झालाय. वीज पुरवठा खंडित, शेतीचं नुकसान, रस्त्यांची झालेली दुरवस्था या तिहेरी संकटामुळे शेतकरी चिंतेत सापडले आहेत. पावसामुळे मोठ्या प्रमाणावर भात पिकांचं नुकसान झाल्याने शेतकरी हतबल झालेले असून पेठ तालुक्यात आमच्यासाठी कोण खंबीरवाली आहे का, असा सवाल शेतकरी करत आहेत. प्रशासनाने तातडीने मदत आणि पंचनामे करावेत अशी मागणी गावकऱ्यांकडून होते आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.